आपल्या आयुर्वेद शास्त्रामध्ये लिव्हर नैसर्गिकरित्या रिजनरेट होण्यासाठी काही वनौषधी सांगितलेल्या आहेत आणि हे लिव्हर नॅचरली नैसर्गिकरित्या स्वतःचं स्वतः हील होऊ शकतं. अशा काही गोष्टी, अशा काही जडीबुटीज आपल्या आयुर्वेदामध्ये आहे आणि त्या तुम्हाला माहीत असणं खूप गरजेचं आहे. अगदी 100% कुठलंही केमिकल नसलेलं या वनौषधींनी बनलेलं छानसं प्रोडक्ट मी तुम्हाला सजेस्ट करणार आहे आणि याने 100% फायदा होणार आहे, कारण यात कुठलंही केमिकल नाही आणि आपल्या आयुर्वेद शास्त्रातल्या फक्त वनौषधी याच्यामध्ये आहे. पहिली औषधी किंवा पहिलं हर्ब आहे ते म्हणजे भृंगराज पंचांग. हे भृंगराज पंचांग आपलं लिव्हर सेल्स प्रोटेक्ट करतं, त्याचं रक्षण करतं. हे डायुरेटिक आहे, म्हणजे मूत्रमार्गाचं कुठलंही कॉम्प्लिकेशन हे होऊ देत नाही. आणि तिसरी गोष्ट म्हणजे कुठल्याही फ्री रॅडिकल्समुळे जेव्हा लिव्हर डॅमेज होतं तर हे पुन्हा पूर्ववत करण्यासाठी भृंगराज पंचांग मदत करतं. हे भृंगराज पंचांग आपल्या प्रोडक्टमध्ये आहे जे मी तुम्हाला सांगणार आहे. दुसरी वनौषधी आहे भुई आवळा, यालाच भूमी आमला असं सुद्धा म्हणतात. याला इंग्लिशमध्ये हेपॅटोप्रोटेक्टिव्ह हर्ब असं म्हटलेलं आहे. ही देशी वनौषधी आपल्या लिव्हरला प्रोटेक्ट करतं, लिव्हरमध्ये असलेली कुठलीही सूज कमी करतं आणि आपल्या लिव्हरचं जे कार्य कमी झालेलं आहे, वीक फंक्शनिंग झालेलं आहे ते सुधारतं. तसेच जॉन्डिसमध्ये देखील हे मदत करतं. पुढची वनौषधी कटुकी. कटुकी हिला सर्व रोग निवारणी असं म्हटलेलं आहे. कटुकी लिव्हरचं एक असं फंक्शन सपोर्ट करतं किंवा एका अशा कार्याला मदत करतं जिथे लिव्हर आपलं जे बाईल सिक्रेट करत असतं त्यामुळे लिव्हरचे जे एन्झाईम्स असतात ते योग्य मात्रेत, योग्य प्रमाणात ठेवायला कटुकी आपल्याला मदत करते. कटुकी लिव्हरमधली विषद्रव्य बाहेर काढते, म्हणजेच डिटॉक्सिफायर म्हणून मदत करते. त्याचप्रमाणे लिव्हर फंक्शन देखील सुधारते. ही कटुकी देखील आपल्या या प्रोडक्टमध्ये आहे. चौथं म्हणजे चिराता. चिराटा ही अशी वनस्पती आहे ही मलेरिया, डायबिटीज आणि लिव्हर डिसऑर्डर्सवर काम करते. यातले औषधी न्यूट्रिएंट्स, घटक, पोषण तत्व हे आपल्या लिव्हरची, यकृताची हेल्थ सुधारतात, आरोग्य सुधारतात आणि यकृताला संरक्षण देण्याचं कार्य करतात. आपल्या यकृतामध्ये, आपल्या लिव्हरमध्ये आउटर लेअरवर जे टॉक्झिन्स असतात हे टॉक्झिन काढून टाकण्यासाठी, रिमूव्ह करण्यासाठी चिराटा आपल्याला हेल्प करते. हे चिराता देखील योग्य प्रमाणात घेणं गरजेचं आहे, जे आपल्याला आपल्या प्रोडक्टमधून, आपल्या औषधामधून मिळणार आहे. पाचवा घटक म्हणजे गुडूची, ज्याला गिलोय असं म्हणतात. आपल्या आयुष मंत्रालयाने गिलोय या वनस्पतीला नॉन टॉक्झिक असं म्हटलं आहे आणि ही शरीरातून विषद्रव्य बाहेर काढण्यासाठी मदत करते. तसंच गिलोय फॅटी लिव्हर कंडिशनला देखील प्रिव्हेंट करते. फॅटी लिव्हर कंडिशन रिव्हर्स करण्यासाठी गिलोय आपल्याला मदत करते. ही जी 5 वनौषधी मी तुम्हाला सांगितली ना, भृंगराज, भुई आमला, कटुकी, चिराता आणि गिलोय, ज्याला गुडुची असं देखील म्हणतात. हे पाचही घटक, या पाचही जादुई वनस्पती लिव्हरसाठीच्या आपल्या प्रोडक्टमध्ये आहे. हे दोन्ही प्रोडक्ट जर तुम्ही घेतले तर तुम्हाला यकृताचं आरोग्य सुधारायला आणि आपलं लिव्हर पुन्हा रिजनरेट व्हायला, हेल्दी व्हायला मदत होणार आहे. हे प्रोडक्ट आहे उज्ज्वला आयुर्वेदाश्रमचं लिव्हकॉन सिरप आणि दुसरं प्रोडक्ट जे तुम्हाला जेवणानंतर घ्यायचं आहे ते आहे ॲसिकॉन सिरप. ही औषधं हिपॅटो प्रोटेक्टिव्ह आहेत. ही औषधं घेताना तुम्ही डॉक्टरांचा सल्ला अवश्य घ्या, आयुर्वेदाचार्यांचा सल्ला अवश्य घ्या. तसेच उज्ज्वला आयुर्वेदाश्रमच्या वेबसाईटला जरूर भेट द्या. लिव्हकॉन सिरप जेवणाआधी तुम्हाला 10 ml घ्यायचं आहे आणि ॲसिकॉन सिरप जे आहे हे तुम्हाला जेवणानंतर 10 ml घ्यायचं आहे. ॲसिकॉन सिरप डायजेस्टिव्ह टॉनिक म्हणून काम करतं आणि लिव्हकॉन जे आहे हे हिपॅटोप्रोटेक्टिव्ह म्हणजे तुमच्या लिव्हर सेल्सला रिजनरेट करण्याचं काम करतं. हे दोन्ही 100% आयुर्वेदिक प्रोडक्ट आहेत म्हणून मी तुम्हाला सांगते आहे, कुठलेही केमिकल्स नसलेले हे दोन्हीही प्रोडक्ट्स आहेत ज्याच्यावर मी विश्वास करते आणि मी तुम्हाला ब्लाइंडली हे सजेस्ट करू शकते. हे दोन्ही प्रोडक्ट्स तुम्हाला उज्ज्वला आयुर्वेदाश्रमच्या वेबसाईटवर अवेलेबल आहेत. वेबसाईट आत्ता स्क्रीनवर डिस्प्ले होईल. त्याचप्रमाणे फ्लिपकार्ट आणि ॲमेझॉनवर देखील हे प्रोडक्ट्स तुम्हाला मिळतील.